नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही पुण्यावरून अकलूजला आमच्या ताईंकडे आलो होतो. सगळा पाहुणचार घेतल्यानंतर सकाळी आम्ही जवळच असलेल्या देवस्थानांच्या दर्शनासाठी निघालो. गुगलबाईचा आधार घेत दक्षिण काशी या नावाने ओळखल्या जाणाऱ्या सिद्धनाथाच्या मंदिरापर्यंत आम्ही पोहोचलो. माणगंगा नदीच्या काठावर वसलेल्या म्हसवड येथील सिद्धनाथांच्या मंदिराचं बांधकाम हे चालुक्य राजांच्या काळात करण्यात आलेले आहे. दरवर्षी श्री सिद्धनाथांचा मेळा साजरा केला जातो आणि या उत्सवामध्ये भगवान श्री सिद्धनाथांचा रथ हा संपूर्ण शहरातून फिरवण्यात येतो. भगवान सिद्धनाथ हे शंकराचेच अवतार मानले जातात आणि क्षेत्रपाल देवतांपैकी ते एक आहेत. शांत आणि सकारात्मक वातावरणात आम्ही नाथांचं दर्शन घेतलं आणि आशीर्वाद घेऊन पुढच्या प्रवासाला निघालो. सातारा जिल्ह्यातील दहिवडी तालुक्यातील म्हसवड या ठिकाणी हे देवस्थान आहे. कधी आलात तर आशीर्वाद नक्कीच घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या देवस्थानाच्या ठिकाणी.